आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
प्रकाश शेटे इंग्लिश मीडियम स्कूल नळेगाव तालुका चाकूर जिल्हा लातूर येथे सीबीएसई पॅटर्नचा प्रवेश देणे चालू आहे. प्रवेश मर्यादित. वय तीन ते चार नर्सरी, एल के जी, वय चार ते पाच यू के जी, पाच ते सहा पहिली ते बारावीपर्यंत सी बी एस ई pattern शिक्षण प्रशिक्षण दिले जाते. शासनाच्या सर्व सवलती दिल्या जातील. यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याचे दर्जा, बुद्धिमत्ता, वैचारिक, सामाजिक, शैक्षणिक दर्जा आपल्या पाल्यामध्ये रुजवा आणि भविष्यातील स्वप्न साकार करण्यासाठी आजच प्रवेश घ्या. शाळेची वैशिष्ट्ये: सी बी एस ई pattern, उच्च शिक्षक अध्यापक वर्ग, निसर्गरम्य वातावरण, मर्यादित प्रवेश, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, भव्य क्रीडांगण, खेळाचे आधुनिक साहित्य, कराटे, संगणक कक्ष, सुंदर इमारत, प्रयोगशाळा, वाचनालय, शाळेत येण्यासाठी गाडीची सोय. संस्थापक अध्यक्ष स्वतः डॉक्टर असल्यामुळे विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष. प्रवेश प्रक्रिया एक एप्रिल ते पंधरा जून. प्रवेश निश्चित करा. पत्ता: जय जवान साखर कारखान्याजवळ, लातूर उदगीर हायवे, नळेगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. संस्थापक अध्यक्ष उमाकांत शेटे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव एक्केचाळीस चौतीस त्रेसष्ट.